तुम्ही तुमच्या जोडीदाराबद्दल जेव्हा इन्सिक्युअर होता, ज्याला पॉझिटिव्हनेस आपण म्हणतो, पॉझिटिव्हनेसमधनं जन्माला आलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या.
हां, हां, हां.
तुम्हाला असं वाटतं की आपल्या जोडीदाराला आता आपण नकोय, की आपल्यामध्ये आता तो काही राहिलेला नाही चार्म, नाही का पूर्वीसारखा, आता की दुसऱ्याकडे आकर्षित होतीये किंवा होतोय, असं जेव्हा तुम्हाला वाटायला सुरुवात होते, तेव्हा तुमचा संशय वाढायला सुरुवात होते.
हं, हं, हं. हां. ओके.
म्हणजे मुली कमवत नसेल तर मुलीने कमवायला लागलं पाहिजे.
ओके.
मुलं समजा वय वय जशी वाढतात तसं पोट वाढतं, डोक्यावरची केसं जातात, नाही का, केस पांढरे होतात.
हो.
तर मग याच्याबद्दल तुम्ही काम केलं पाहिजे की पोट कसं कमी करता येईल, नाही का, आपले केस जाणार नाही याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, केस पांढरे झाले तर त्याला डाय केलं पाहिजे.
हां. हां.
तुम्ही एक गुड लुकिंग असलं पाहिजे तुमच्या जोडीदारासाठी.
हां.
जोडीदार तुमच्याबरोबर जर राहत असेल तर मग तो पण आनंदी राहू शकेल ना, आणि तुमची इन्सिक्युरिटी कमी होईल त्याच्यामुळे, नाही का.
बरोबर आहे. हां.
या सगळ्या गोष्टी करणं गरजेची गोष्ट असते. जेव्हा एकामेकाला जोडीदार म्हणून स्वीकारलेलं आहे, त्या व्यक्तीसाठी आपल्याला काय करता येईल जास्तीत जास्त चांगलं, सुखात कसं ठेवता येईल, आनंदात कसं ठेवता येईल, हे एकामेकासाठी बघितलं पाहिजे.
हां. हं.
माणूस आहे म्हणल्यावर तिथे चुका होणारच, तर त्या चुकासुद्धा पोटात घालता आल्या पाहिजे, पदरात घेता आल्या पाहिजे.
बरोबर आहे.
कारण जोडीदार आहे ना तो आपला.
बरोबर आहे.
कोण चुकत नाही आजच्या तारखेमध्ये? सगळेच चूक.
हं.
एकामेकाच्या चुका पदरात घ्यायच्या, सांभाळून घ्यायचं, काळजी घ्यायची, प्रेम करायचं, आदर करायचा, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण करू शकलो आपल्या नात्यामध्ये, तर आपलं नातं फुलत जाईल.